आपल्याकडील करडांना, शेळ्यांना जुलाब लागते तर त्यावेळेस आपण सुरुवातीला काय करतो, टॅबलेट आहेत, गोळ्या देतो. त्यानं नाही कंट्रोल झालं तर दुसरी इंजेक्शन जसं की सल्फाडिमिडिन आहे, बायोट्रिम आहे, हे इंजेक्शन करतो. असे इंजेक्शन केल्यानंतर बऱ्यापैकी जुलाब कंट्रोलमध्ये येते. मी असं म्हणेन की सुरुवातीला टॅबलेट आहे, टॅबलेट दिल्या त्यांना नाही कंट्रोल झालं तर हे सल्फाडिमिडिन आहे, बायोट्रिम हे इंजेक्शन केल्यानंतर मला असं वाटतंय की एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के जुलाब ही कमी होते. पण कधी कधी ही इंजेक्शन ह्या गोळ्या दिल्यानंतर जुलाब कंट्रोलच होत नाही. आपण मग दोनदा, तीनदा, चारदा रिपीट करतो तरीही त्याचा रिझल्ट मिळत नाही आणि ते पिल्लू जे आहे ते मग ते अंगातील पाणी कमी झाल्यामुळं विकनेसमध्ये जातं. तर अशा वेळेस शेवटचा ऑप्शन इंजेक्शनामध्ये काय ठेवायला पाहिजे आणि मला कोणत्या इंजेक्शनाचा रिझल्ट चांगला मिळाला आहे, शेवटच्या क्षणामध्ये मी कोणतं इंजेक्शन करतो याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारीला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, ह्या जुलाबाचा एक स्टेज ठरलेला आहे. म्हणजे असं नाही की एक करडाला जुलाब लागली, हे जुलाब हे भरपूर गोष्टीमुळे लागू शकते. ह्याचं कारण समजून घेणं गरजेचं आहे. एक म्हणजे अपायकारक घटक खाल्लं किंवा जास्त प्रमाणात घटक खाल्लं, जसं की खुराक आहे किंवा खुराकामधील एखादा घटक जसं की गहू आहे, मका आहे, हे जास्त प्रमाणात खाल्लं, अपचन झालं, त्याच्यामुळे जुलाब होऊ शकते. शरीरामध्ये जंत असतील त्याच्यामुळे हे जंत जुलाब होऊ शकते किंवा हे शरीरामध्ये आतड्यामध्ये इन्फेक्शन झालं त्याच्यामुळे हे जुलाब होऊ शकते. वला चारा जास्त खाल्ल्यामुळं हे अशा प्रकारे जुलाब होते. पण मी असं म्हणेन की ज्यावेळेस करडाला जुलाब लागते तर त्यावेळेस तुम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे की जुलाब कशामुळे लागलेले. तर ह्याच्यामध्ये कधी कधी त्या करडाचं पोट फुगलेलं असतं, म्हणजे खुराक चारा वगैरे खाल्ल्यामुळे पोट फुगलेलं असतं किंवा आपण वला चारा देतो, मकाची कणसं असतात त्याच्यामध्ये एखादी आळी असते, गवतावरही आळी असते आणि ती शरीरामध्ये गेल्यामुळे पोट फुगल्यामुळे ही जुलाब लागू शकते. तर त्यावेळेस मी असं म्हणेन की ते जे जुलाब लागलेले जे घटक आहे किंवा ती जुलाब आहे ती सुरू ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ते काय करत असते की शरीरामधील जे अपायकारक जे घटक आहेत ते बाहेर पडत असतात, तर त्यावेळेस जुलाब राहणं गरजेचं आहे. पण असं नाही की समजा जुलाब लागले, पहिल्या दिवशी लागले, ठीक आहे, आपण समजू शकतोय की अपायकारक घटक बाहेर पडतात. दुसऱ्या दिवशी जुलाब आहे, तिसऱ्या दिवशी जुलाब आहे, अशा वेळेस तुम्ही तुम्ही इंजेक्शन करणं, गोळ्या देणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक जुलाबावरती गोळ्या ठरलेल्या आहेत, म्हणजे हिरवी जुलाब आहे, काळी जुलाब आहे, पांढरी जुलाब आहे, फूग सुटणारी जुलाब आहे, ह्याच्यावरती ठरलेल्या गोळ्या आहेत. तर मी असं म्हणेन की किंवा माझा जो अनुभव आहे ते तुमच्या पुढे शेअर करतोय.
तर मित्रांनो, ज्यावेळेस पिवळी जुलाब होत असते तर ती पिवळी जुलाब कधी होत असते? सर्वसाधारण एक पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या जन्मल्यापासून पंधरा ते वीस दिवसाच्या वयोगटातील जी करडं आहेत तर त्यांना पिवळी जुलाब होत असते. तर ती कशामुळे होत असते? दूध जास्त पिल्यामुळे पिवळी जुलाब होते. तर अशा वेळेस तुम्ही ओटो औषध देऊ शकता किंवा पॉवर जेल हे जे औषध आहे हे औषध दिल्यानंतर जुलाब कंट्रोल येते. अशा वेळेस तुम्ही दूध कमी पाजणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत पाचक टॉनिक देणं गरजेचं आहे, जसं की ॲरिस्टोझाईम आहे, पिंकू ग्रायप वॉटर आहे, अशा प्रकारचं पाचक टॉनिक जर तुम्ही दिलं रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. त्याच्यानंतर आपण बघूया हिरवी जुलाब. आता हिरवी जुलाब कशामुळे होत असते? तर हिरवा चारा जास्त खाल्ल्यामुळे हिरवी जुलाब होत असते. तर ह्याच्यावरती सिप्लॉक्स टी झेड ह्या ज्या टॅबलेट आहेत तर त्याचा रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. मोठी शेळी असेल तर आपुट तुम्ही टॅबलेट देऊ शकता, लहान असेल तर तुम्ही अर्धी देऊ शकताय. आता ही काळी जुलाब ही कशावरून होत असते तर ते बघणार आहे. तर काळी जुलाब जे आहे तर हे जंताचं इन्फेक्शन, आतड्याचं इन्फेक्शन ह्याच्यामुळे काळी जुलाब होत असते. कधी कधी कॉक्सिडोसिस ह्या आजारामुळेही काळी जुलाब होते. तर अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे तर त्यांना मेट्रोनिडाझोलची तुम्ही टॅबलेट गोळी देणं गरजेचं आहे. मोठ्या शेळ्यांना एक गोळी देऊ शकता, लहानना अर्धी गोळी द्या. आणि त्याच्यासोबत अँप्रोलियम पावडर जे आपण पक्षामध्ये वापरतो कॉक्सिडोसिस झाल्यानंतर, तर ती सर्वसाधारण मोठ्या शेळ्याला एक अर्धा चमचा आणि लहान जे आहे त्यांना कमी प्रमाणात देणं गरजेचं आहे. आता आपण बघणार आहे फोग सुटणारी जी जुलाब आहे तर त्याच्यावरती फोग सुटणारी जी जुलाब आहे किंवा स्लरीसारखी जुलाब आहे ह्याच्यावरती बायोट्रिम डी एस आहे किंवा तुम्ही सिप्लॉक्स टी झेड ह्या गोळ्या देऊ शकता. आता बघा, ही जुलाब लागली तर सुरुवातीला कधीही हायर अँटीबायोटिक वगैरे टोचणं गरजेचं नाही किंवा टोचायला नको आहे. सुरुवातीला तुम्ही टॅबलेटवरती घ्या, ह्या ज्या तुम्हाला गोळ्या सांगितलेल्या आहेत त्याच्यावरती, त्यानं हे जुलाब कंट्रोल होत नाही. अशा वेळेस काय करायचं तर मित्रांनो, मी असं म्हणेन की तुम्ही सल्फाडेमिडिन जे इंजेक्शन आहे ते इंजेक्शन करा. त्या इंजेक्शनाचं प्रमाण आहे दहा किलोला पॉईंट पाच ते एक एम एलचं प्रमाण आहे. प्राण्याचं शरीर म्हणजे वजन आहे त्याचं स्ट्रक्चर बघून तुम्ही इंजेक्शन इंजेक्शनाचं प्रमाण ठरवू शकताय. त्यानं जर नाही कंट्रोल झाली तर तुम्ही बायोट्रिम डी एस जे I am जे इंजेक्शन आहे इंट्रामस्क्युलर, याच्यामध्ये I V हे मिळतं, तर I am जे इंजेक्शन आहे तर ते तुम्ही इंजेक्शन करायला पाहिजे. वीस किलोला एक एम एलचं प्रमाण आहे आणि त्याच्यासोबत जर तुम्ही कॅडिस्टिन केलं इंजेक्शन तर रिझल्ट जबरदस्त मिळतोय. हे आता बघितलं सगळे इंजेक्शन वगैरे, हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये काही शॉर्ट शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा आपला जो टॉपिक आहे हे सगळं केल्यानंतरही जुलाब जर कमी होत नसेल तर काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, हे जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं अमिकासिन, हे मिकासिन म्हणूनही ओळखलं जातं, पण ह्याच्यामध्ये जो घटक आहे अमिकासिन, तर ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, एक शंभर एम जीमध्ये, अडीचशे एम जीमध्ये आणि पाचशे एम जीमध्ये. तर मी असं म्हणेन की तुम्ही पाचशे एम जीमधलं इंजेक्शन वापरणं गरजेचं आहे. तर मोठ्या शेळ्यांना सर्वसाधारण एक एम एलपर्यंत इंजेक्शन करू शकता. जे लहान जे आहेत त्यांना पॉईंट पाच एम एलपर्यंत इंजेक्शन केलं इंट्रामस्क्युलर तर काही अडचण नाही. स्पेक्ट्रम आहे म्हणजे सगळ्या आजारावरती हे काम करतं. हायर अँटीबायोटिक म्हणून आपण वापरतो. बऱ्यापैकी लोकांना ह्या इंजेक्शनाविषयी माहिती नाही, पण ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. माझ्याकडच्या ज्या शाळांना मी एवढं जे तुम्हाला औषध सांगितले ते टोचल्यानंतरही जुलाब नाही कमी झाले तर हे अमिकासिन जे इंजेक्शन आहे पाचशे एम जीमधलं हे इंजेक्शन मी करतो. हे एकदाही एकदाच करतो. एकदा केल्यानंतर बऱ्यापैकी डबल करायची गरज पडत नाही, कारण जुलाब कमी होते. जरी पण दुसऱ्या वेळेस म्हणजे आज इंजेक्शन केलं तरीही जुलाब कमी नाही झाले, आधी फोग सुटणारे जुलाब आहे नंतर स्लरी टाईप जर झाले तर दुसऱ्या दिवशीही तुम्ही हे इंजेक्शन केलं तरीही काही अडचण नाही. रिझल्ट खूप जबरदस्त आहे. म्हणजे इंजेक्शनामधील शेवटचं जर इंजेक्शन म्हणता येईल जुलाबावरती तर हे अमिकासिन आहे, खूप जबरदस्त काम करत आहे. ह्याचे फायदेही खूप दुसरा आहेत, म्हणजे जसं की जे इन्फेक्शन आहे तर इन्फेक्शन कमी करण्याचं काम करत आहे. तर अशा प्रकारचे भरपूर काम आहेत. तर मित्रांनो, जुलाब जर तुम्हाला कमी होत नसेल तर हे अमिकासिन जे इंजेक्शन तुम्हाला दिसतंय हे इंजेक्शन तुम्ही वापरून करडांचे जुलाब हे कंट्रोल करू शकताय. एकशे तेरा रुपये ह्याची किंमत आहे. पाचशे एम जीमध्ये दोन एम एलची ही छोटी बॉटल जे दिसते तुम्हाला, दोन एम एलची छोटी बॉटल येते. तर ह्याच्यामध्ये मोठ्या शाळांना दोन वेळा होतं, म्हणजे एक एक एम एल जरी टोचलं तरी काही अडचण नाही. रिझल्ट खूप जबरदस्त आहे. आणि मित्रांनो, आपण शेळ्यांच्या खरेदी विक्रीचं ॲप्लिकेशन काढलेलं आहे, तुमच्यासाठीच काढलेलं आहे, मोफत आहे. तर तुम्ही त्याचा लाभ उठवायला पाहिजे. आपण ऑल इंडियामध्ये काम करतोय, सगळ्या तीन भाषांमध्ये आहे. तुमच्याकडचं जे प्राणी आहेत ते तुम्हाला त्याच्यावर अपलोड करता येतात विक्रीसाठी जे आहेत त्यांना. तर ते विक्री केल्यानंतर तुमचं जे प्राणी आहे ते ऑल इंडियामध्ये लोक बघू शकतात आणि तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकतात. ह्याच्यामध्ये माझं काही कमिशन नाही किंवा माझा काही फायदा नाही, तुमच्यासाठी केलेला आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. धन्यवाद.